कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे.
हॅलो, विश्वजित कदम दादा यांच्या सौभाग्यवती पल्लवी कदम या या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांचं मंडळाकडून हार्दिक हार्दिक स्वागत. महिला मंडळाच्या अध्यक्ष अश्विनी कदम हे त्यांचा सत्कार करतील.
गुलामी का टूट गया जाल, लकी गुलामी का टूट गया जाल, ये भिखारी बने हैं मालामाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल. गुलामी का टूट गया जाल, ये है मेरे भीम का कमाल.
Yes yes, thank you. नक्कीच आपण पाहिले गेलं तर सेमीफायनलची बौद्ध समाजाच्या माध्यमातून पहिली लढत यंगस्टार रामपूर आणि या दुसऱ्या बाजूला समता इलेव्हन बावशेवाडी. ओमकार जाधवने पहिल्या क्वार्टर सेमीफायनलमध्ये देखील हाच फटका खेळला गेला होता आणि षटकार देखील आला गेला होता, परंतु योगेश मोहिते विरुद्ध देखील हाच फटका खेळला, परंतु एकच धाव ॲड झाली गेली. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर एक लाखमोलाच्या अभिमानाची स्पर्धा आपल्या भेटीला आली गेली आहे. संघर्ष क्रीडा मंडळ नांदिवसे बौद्धवाडी आयोजित भव्य ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2025 पर्व पहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2025. सागर सावंत मागच्या मॅचमध्ये बॅटिंगच बोलली नाहीये, परंतु या मॅचमध्ये बोलावीच लागेल. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळला गेलाय, क्षेत्ररक्षक आहे रितेश सावंत, तिथपर्यंत एक धाव देखील ट्रॅव्हल केले गेले. मिलिटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे, म्हणजे पॉवर प्लेच्या पहिल्या षटकावर तुम्हाला चांगली बॅटिंग करावी लागेल. ज्या प्रकारच्या मागच्या मॅचमध्ये जवळजवळ 3 मॅन ऑफ the मॅचचे मानकरी ओमकार जाधव मैदानाच्या आतमध्ये आहे. नक्कीच सलामीचा बॅटर आहे. आज मात्र समता इलेव्हन बावशेवाडीची संपूर्ण आर्मी आपल्याला सज्ज आहे या मॅचमध्ये.
पुन्हा एकदा येस, चेंडू पडल्यानंतर देखील थोडीशी उसळी आल्यानंतर देखील एक चेंडूचा टप्पा ओळखला आणि टप्प्यानंतर देखील फटका देखील चांगला आला गेलाय. फायनलमध्ये प्रवेश निश्चित करणारा शिरगाव इलेव्हनचा संघ आपल्याला देखील पाहतोय. सुशांत साहिल रहाटे, गौरव रहाटे, सुमित पाटील यांचा संघ आपल्याला फायनलच्या दिशेने प्राप्त देखील झाला गेलाय. त्याच्यामध्ये साताराचे स्टारकास्ट खेळाडू आपण मात्र मयूर कुंभार, त्यानंतर अक्षय भोसले, प्रसाद ही नावं देखील आपल्याला जोडली गेली आणि सलग दोन मॅचचे मॅन ऑफ the match साताराचे स्ट्रायकर्स खेळाडू देखील लगवले गेले. चौकार, 4 धावा.
सांगलीकर.
Yes, thank you. इथे मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला नाहीये. ओमकार थोडासा निराश आहे या मॅचमध्ये. मला वाटतं केतनजी गायकवाड या पूर्ण मॅचचा आस्वाद बरोबर सीमारेषेवरून घेत आहेत. स्कोररची भूमिका होती, परंतु या मॅचचा आस्वाद घेत आहेत. नक्कीच एक प्रसिद्ध उद्योजक पुणे शहरामधले सुचित गायकवाड देखील एसपीएस एलिव्हेटरची सर्वे सर्व आहेत. शॉर्ट आहे, शॉर्ट सिलेक्शन आहे. ओमकार जाधवचा क्लास आहे. चौकार येतोय.
अपोजिट डझन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. दोघा दोन खंबे लोड आम्ही बडवतो धाजन. जो तालमीत घासन तो कुस्तीत वाजन. माझी लेवल नाही मॅच करत कुठलाच महाजन. डॉन कोळींचा साजन आणि टीमचा राजन. देतो कानाखाली ऑटोग्राफ, मी देत नाही भाषण. रॅप सीन मध्ये चालतं डॉनचं शासन. सगळे नाव घेतात माझं, म्हणतात घरचं राशन. यांना किडनॅपची भूमिका हे पुसद मध्ये गावात.
टीमची धावसंख्या 12 धावा, बिनबाद 12 धावा.
रंगामध्ये तुला माझी सोन्याची लंका. DHH मध्ये वाजतो डॉनचा डंका. माझ्या श्रद्धेवर कसली तू ठेवतो शंका. मला देवाऱ्यात दिसतो माझा प्रत्येक पक्का क्वालिटी डॉनजीची दहशत गंदी. मी केवायच्या नावाची सोडत नाही संधी. सगळे गुन्हेगारी भूमी झाली गँगस्टर बंदी. तू नाही इन्स्टा रॅपर, तुझी पद्धत पांगली. मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली. मला एकट्याला झडू तुझी टोळी पांगली, कारण पाठीमागं नेहमी माझी टोळी थांबली. Hero backbone black soul back करते ब्लॅक डोल माझ्या करते चेज आणि कॉप्स करते ब्लॅक पोल. एफपीडी मांटी डॉन लवकर रॅप सोडतो, वन साइड युथ मोटिवेट करतो. एक खतवा समाजाला
येस, thank you, धन्यवाद. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर मुकुंद जाधव 14 प्लसचा खेळाडू आहे, ज्याने देखील मागील कालच्या सत्रामध्ये मॅन ऑफ the मॅचचा किताब पटकवला.
पहिला चेंडू श्रीकांतने झेल सोडलाय आणि सागर सावंत बाहुबली षटकार. Yes, carry on.
Ketan Gaikwad. Ketan Gaikwad त्वरित समालोचन कक्षाकडे यायचं आहे. केतन गायकवाड, SV एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा केतन गायकवाड.
चला स्पीडअप करा, स्पीडअप करा. रामपूर टीम आपल्याला विनंती आहे, आपण थोडंसं स्पीडअप करा जेणेकरून आपल्याला वेळेअभावी आपल्याला हे मॅचेस देखील पाहायचे आहेत. शेवटचं ग्रँड फिनाले महान ते मॅच देखील आपल्याला पाहायचं आहे. तो देखील एक मोठ्या षटकांचा पाहायला भेटेल. पुन्हा एकदा पाहिले तर बॅटच्या बरोबर पट्ट्यामध्ये येत नाही, परंतु क्षेत्ररक्षक श्रीकांत आहे. जवळजवळ सीमारेषेपर्यंत चेंडू देखील आला गेलाय आणि थ्रो देखील योग्यरित्या आला नाहीये. तिथपर्यंत पाहिलं गेलं तर 2 धावा देखील ॲड केल्या गेल्या. 2 धावेने स्कोर कार्ड जर आपण विचार केला आहेत केतनजी गायकवाड लाईनमध्ये देखील आहेत. येस, एक वन शॉट येतोय म्हणजे एकच धाव आली गेली. चला मॅच ऑन करून घ्या. रिओ आहे का? येस येस, रनआउट आपला एक शॉटसाठी एक रनआउट येतोय. रनआउट येत नाहीये, आपल्याला एक धाव आहे का पूर्ण परिपूर्ण ते देखील पाहिजे.
खेला तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर. बाजीगर ओ बाजीगर, तू है बड़ा जादूगर.
पंच तिचे thank you. Match on करून घ्या, कारण कॅमेरा तो आपल्याकडं चेंडूच्या दिशेने आहे. त्या उद्देशाने आपण आपला निर्णय असेल तो योग्यरित्या पोचवा, कारण जो कॅमेरा आहे तो आपल्या बरोबर सीमारेषेकडे आहे, कारण जो चेंडू सीमारेषेकडे गेला आहे त्याच्याकरिता आहे. पंच आपला डिसिजन घ्या आणि आमच्या दिशेने पाठवा. एक शॉट, 2 धावा. येस, thank you. 2 धावेनिशी आपण स्कोर कार्ड जर पाहिलं तर 20 धावा, 20 धावा स्कोर कार्ड ॲड देखील केल्या गेल्यात. नक्कीच जर आपण पाहिलं तर सागर सावंत सलामीचा बॅटर देखील आपल्याला पाहायला भेटतो मैदानाच्या दिशेने. मुकुंद जाधव गोलंदाजी मार्कवरती आहे, ज्याने देखील कालचं सत्र गाजवलं यंगस्टर रामपूर टीम करिता. तोच मुकुंद जाधव गोलंदाजी मार्कवरती आहे. पुढे असतील बावशेवाडीचा चांगला चेंडू आहे, बॅटच्या पट्ट्यामध्ये सागर सावंत बाहुबली आहे बावशेवाडीचा. आउट ऑफ the park षटकार.
दरम्यान इथे मात्र पाहिलं तर पुन्हा एकदा लोअर फुलटॉसचा वापर होता. मुकुंद जाधव थोडासा प्रभावी ठरलाय या मॅचमध्ये, कारण गोलंदाजी अप्रतिम झाली नाहीये. सेमीफायनलचा मॅच आहे, म्हणजे या मॅचमध्ये तुम्हाला चांगली कंबर कसावीच लागेल, तसं मात्र घडत देखील नाहीये. पण एका बाजूला यंगस्टार रामपूर, ज्यांच्या नावामध्ये स्टार आहे, तो संघ सेमीफायनलमध्ये आहे. तर एका बाजूला समता 11 बावशेवाडी. शॉर्ट पीच प्रकारचा चेंडू आहे. क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक ओव्हरथ्रो पुन्हा एकदा केला गेलाय. 2 धावा. सागर सावंत आहे, म्हणजे 2च धावा येणार, यात काही शंका नाहीये. आपण जर पाहिले गेलं तर 2 धावीनिशी स्कोर कार्ड 27, 27 धावा. एक चांगलं स्कोर कार्ड उभारलं गेलंय.
धन्यवाद सुमितजी.
येस येस, 28 धावा.
या चालू असलेल्या सामन्यांसाठी माहेरवासी सुचिता प्रभाकर मोहिते यांच्याकडून आपल्या या मंडळासाठी 1000 रुपयाची देणगी आली आहे, तरी मंडळातर्फे त्यांचे हार्दिक आभार.
नक्कीच आज नांदिवसेची नगरी देखील क्रीडानगरीने सजली गेली आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 134वी थाटामाटात देखील 152 देशामध्ये पार पडते आणि त्याच निमित्त आपण हे चषक देखील पाहतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक नांदिवसेच्या बौद्धवाडीच्या नगरीमध्ये. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर एक चांगली ग्राउंडची सजावट देखील आपल्याला पाहिजे आणि विकेट खूप महत्वाची राहिली. Sagar Sawant back to the pavilion. Omkar जाधवने चूक केली या मॅच मध्ये. Yes, carry on.
HK Style, HK Style. HK Style, HK Style.
29 धावा, 29, 29 ऑन the board केल्या गेल्यात. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर 29 धावा, एक विकेट देखील आली गेली. पंच पॅनल सतीजी जाधव मेन पंच, स्क्वेलेक पंच या मंडळाचे आयोजक जितेंद्रजी मोहिते सर देखील आपल्याला एक चांगली पंचांची भूमिका आजच्या सत्रामध्ये पाहायला भेटते. मला वाटतं आजच्या सत्रामध्ये जितेंद्रजी नव्हतेच, मला वाटते आम्हाला देखील पाहायलाच भेटले नाहीयेत, परंतु आजच्या सत्रामध्ये जितेंद्रजी हजेरी राहिली गेली.
आदित्य.
नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर शेवटचा निर्णायक स्पेल देखील चालू राहील आहे. श्रीकांत जाधव मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कमध्ये पाहायला भेटतील. शेवटचा निर्णायक गोलंदाज, टीमची धावसंख्या 29, चांगली धावसंख्या उभारली गेली मैदानाच्या आतमध्ये. समता येईल भाऊ शेवटचा एक युवा कॅम्पर भय्यू मैदानाच्या आतमध्ये. रिव्हर्स, तुम्ही चांगले चेंडू तुम्ही देखील रिव्हर्स खेळताय, योग्य क्षणी खेळला तर खूप बरं होईल. कारण मैदानाच्या आतमध्ये पाहिलं तर ग्लेन मॅक्सवेलची खेळी आठवा, ज्या प्रकारे रिव्हर्स अटेंड करत असतो ते षटकार किंवा चौकारामध्ये किंवा विकेट असते कधी कधी, परंतु ज्याच्या बॅटमधून रिव्हर्स अटेंड एक चांगले स्ट्रोक पाहायला भेटतात. अफगाणिस्तानवरची एक चांगली खेळी देखील त्याच्या बॅटमधून पाहायला भेटली. दुखापतग्रस्त असताना देखील त्यांनी 200 धावांची not out खेळी केली. जवळजवळ 35 वरती 4 विकेट असताना देखील त्याच्या बॅटमधून असे चांगले स्ट्रोक आले गेले. क्षेत्ररक्षक, एक चांगला क्षेत्ररक्षकाची भूमिका देखील पार पाडली गेली. क्षेत्ररक्षकाचं नाव देखील कळवा आमच्या दिशेने निखिल मैदानाच्या आतमध्ये, कारण उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हा देखील किताब आहे आमच्या कॉम्बॉक्समध्ये. निखिलने चांगलं क्षेत्ररक्षण केलंय, तर शिस्तबद्ध संघ हा देखील कोणता संघ ठरणार हे देखील पाहण्यासारखे एक चषक देखील आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच याच्यावरती एक चांगले नियम आपल्या पुन्हा एकदा फिंगर रोल केले गेले. श्रीकांत जाधव गोलंदाजी मार्कमध्ये, याने देखील अनेक सारे क्रिकेट खेळले आणि आज मात्र यंगस्टर रामपूर टीमसाठी नक्कीच आपण मात्र रितेश सावंत, मुकुंद जाधव चा स्पेल झाला गेला. रितेश सावंत आणि रोहन जाधव, मनीष जाधव ही नावं असताना देखील पाय श्रीकांत जाधवला संधी दिली गेली या मॅचमध्ये आणि संधी पुरेपूर वापरली श्रीकांतने. लोअर फुल टचचा वापर, फ्लिप केलाय, हुक केलाय, चेंडू आलाय, चौकार, 4 धावा.
एक गणपत बजाना काय को बंद किया?
Yes, thank you. नक्कीच आपण पाहिलं 36, 36 धावा. तिसऱ्या स्पेलमधले दोन चेंडूंचे खेळ देखील बाकी आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर चषक 2025 पर्व पहिलं. नक्कीच एक चांगलं आयोजन, चांगलं नियोजन देखील आपल्याला पाहायला भेटतं या मॅचमध्ये.
काळजावर कोरलं नाव आमचा भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमचा भीमा कोरेगाव.
मुख्यमंत्री पुरस्कृत अहिल्याबाई होळकर पुरस्कार 2023-24 ECCE अंतर्गत बाल शिक्षण पुरस्कृत कुशल अंगणवाडी सेविका पुरस्कार 2025 ह्या अशा सौ शरयू शरद शिंदे या आज आपल्या या स्पर्धेसाठी उपस्थित राहिले आहेत, तरी त्यांचे आभार आणि सन्मान आमच्या गावच्या शिल्पा संतोष गायकवाड ह्या त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आदित्य. आदित्य.
या ठिकाणी आपल्या चालू असलेल्या सामन्यांसाठी शरद भीमराव शिंदे यांनी 1002 रुपयाचं देणगी दिली आहे. तर मी या मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
बस ट्रिप करते.
Yes, thank you. नक्कीच अनेक साऱ्या मान्यवर ज्या उपस्थित आपण या स्पर्धेचा प्रारंभ देखील केला गेला आणि शेवट देखील त्याच पद्धतीचा आपल्याला पाहायला भेटेल. एक चांगली अभिमानाची लाखमोलाची स्पर्धा आपल्या भेटीला आली गेली आहे. संघर्ष क्रीडा मंडळ नांदिवसे आयोजित भव्य ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 2025 पर्व पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2025 आपण पहिलं पर्व. पुन्हा एकदा वाईटचा चेंडू आहे. अक्षय सावंत मैदानाच्या काय चाललं गेले, कारण तुम्हाला बावशेवाडीमध्ये जर वर्ल्ड कप न्यायचं असेल ना तर आपण पाहिले गेलं तर साताऱ्याचे सर्व खेळाडू पाहत आहेत. हा साताऱ्यामध्ये शिरगावमधून जाणार ते सर्व. प्रसाद मला वाटतं डीजेची भूमिका पार पाडतोय आज, त्यांना माहिती आहे. आज मात्र प्रसाद डीजेची भूमिका आहे आणि गोलंदाजी देखील तशीच करावीच लागेल, यात काही शंका नाही आहे. मयूर कुंभार मॅचची वाट पाहतोय. आम्हाला देखील साताऱ्यामध्ये रिटर्न जायचं आहे, या उद्देशाने आम्हाला देखील हा मॅच खूप महत्त्वाचा आहे. नक्कीच आपण पाहिले तर सलगचे 3 चेंडू वाईट फेकले, एकही चेंडू झाला नाहीये आणि 9 धावा स्कोर कार्डमध्ये ॲड केल्या. म्हणजे विजयाचं समीकरण जर पाहिलं तर 18 चेंडू 29 धावा, जवळजवळ 39 धावांचं जे समीकरण होतं ते 9 धावा 0 चेंडूमध्ये 38 धावांचा पाठलाग केला होता. येस, 18 चेंडू 29 धावा. स्वप्नील तांबे गोलंदाजी मार्कमध्ये सज्ज आहे. पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर स्वप्नील तांबे नक्कीच आपण मित्रांनो पाहिलं तर 9 धावा, समीरची 9 धावा, कारण पहिल्या चेंडूवरती चेंडूच नव्हता, 3 धावा, त्यानंतरचा दुसरा चेंडू देखील नव्हता, 5 धावा, आणि तिसरा चेंडू देखील नव्हता, त्याच्यात देखील 1 धाव, असे टोटल 9 धावा. पहिला 3, दुसरा 5 आणि नंतरचा 1, 9 धावा. 17 चेंडू 29 धावा स्कोर कार्ड मैदानाच्या आतमध्ये राहिले गेले. रोहन जाधव एक रामपूरचा क्लास आहे मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा अचूक टप्प्याची गोलंदाजी आहे. या टप्प्याची आवश्यकता होती मैदानाच्या आतमध्ये, परंतु अक्षय सावंतने प्रारंभ चांगला केला नाही या मॅचचा.
पुन्हा एकदा इथे मात्र पाहिलं गेलं तर अचूक टप्प्याचा मारा देखील पाहायला भेटला. दोन चेंडू निर्धाव आले गेले आणि अक्षय सावंतने तर त्या दोन चेंडूवरती 8 धावा खर्च केल्या गेल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2025 आपला हा काही क्षणामध्ये आपल्याला फायनल मॅच देखील पाहायला भेटेल या नांदिवसेच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आणि या सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण एक मोठा आस्वाद घेतोय. क्षेत्ररक्षकाचं नाव कळवा आमच्या दिशेने. प्रणय, तुमच्या नावामध्ये प्रणयने सुरुवात केली आहे. बघा तुमच्या नावामध्ये किती प्रणय, खूप छान नाव आहे, परंतु तुमचं क्षेत्ररक्षण देखील तेवढ्याच ताकदीचं पाहिजे. समता 11 बावशेवाडी चिपळूण तर एका बाजूला यंगस्टार रामपूर चिपळूण, हे दोन संघ आपल्याला सेमीफायनलचा पहिला मॅच देखील रंगताना पाहायला भेटतात. मला वाटतं खडपोली टीमसाठी जर बेनिफिट झाले असते ना अक्षय सावंतचे तर मॅचमध्ये इतिहास घडला गेला असता, परंतु अक्षय सावंतने त्या मॅचमध्ये कंबर कसली आणि या मॅचमध्ये कंबर घालवली आहे. असे सारे खूप सारे विक्रम घडत असतात. क्रिकेट असाच खेळ आहे, कधी इतिहास घडतात तर कधी इतिहास मोडतात देखील. हा क्रिकेटचा खेळ आहे. मैदानाच्या दिशेने 11 धावा, डबल डिजिटमध्ये धावसंख्या आली देखील आहे. लोअर फुटाचा वापर केला गेला आहे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक विशाल आहे, विशाल कांबळे. आज मात्र लेगबाईचा इशारा येतोय पंचांचा. नक्कीच इथे मात्र पाहायला गेलं तर आज समता इलेव्हन बावशेवाडी टीमला चांगले क्षेत्ररक्षण करावंच लागेल. येस, लेग बायचा इशारा. एक धाव देखील, दोन धावा देखील ॲड केल्या गेल्या. नक्कीच साऊथ आफ्रिकेचा जॉन्टी रोडला मित्रांनो पहा, अनेक कित्येक सामने त्यांनी साऊथ आफ्रिकेच्या टीमला जिंकून दिले क्षेत्ररक्षणाच्या वरून, परंतु आज बावशेवाडीचा टीम जवळजवळ क्षेत्ररक्षण.